हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मी आज माझा एक व्हिडिओ व्हायरल गेलेला, तो व्हिडिओ मी एवढा सहज बनवला होता ना, तर आपल्याला माहिती नसतं की आपण कधी व्हायरल होऊ. आणि खरंच एवढी आनंदाची गोष्ट होती ना माझ्यासाठी ती, म्हणजे कंटिन्युअस माझे जे सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्यूज आहे, मिनटा मिनटाला हजारोने जात होतो. आणि मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे आणि एकदम थोडे थोडके व्ह्यूज असतात, तर त्यामध्ये ही काहीतरी माझ्यासाठी फार शॉकिंग होतं. शॉकिंग इन the sense खूप असं थ्रिलिंग होतं, खूप मजा यायची मला की अरे बापरे, आता 2000, आता 4000, आता 6000, आणि एवढं भारी वाटत होतं ना. म्हणजे त्या दिवशी काय झालं ना, मी ऑलरेडी पहिला एक व्हिडिओ शूट केला. माझे दीर येणार होते घरी, तर पटपट मी स्वयंपाक आवरून सगळं ते पण शूट केलं आणि नंतर ते गेल्यावर मी बाळ झोपवलं. बाळ झोपलं, बाजूच्या मुलाला मी म्हटलं, अरे बाबा बाळ झोपलं, इथे थोडं लक्ष ठेवतो का, कारण खाली जी केसांवाली बाई आली होती, मला केस घेऊन जायचे होते आणि ती दर 2-3 दिवसाला यायची. घरी काय होतं ना, मी घरी 2 वर्ष होती डिलिव्हरीनंतर, तर आम्ही 2-3 वर्षापासून ते केस सांभाळून ठेवलेले होते. तर तिकडे आमच्याकडे काही असं कोणी आम्हाला दिसलंच नाही की कोणी केस घ्यायला येतं किंवा येतही असेल, आम्ही वरती राहतो, तर आम्हाला कधी आवाजच आला नाही. तर मी 1-2 वेळेस ऑब्झर्व केले की खाली दर 2-3 दिवसाला ती बाई येते. तर मी माझ्या सासूबाईंना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मम्मी, आपण जे केस जमा केलेले आहेत ना, ते तुम्ही आता येताना घेऊन येणार का, इकडे ना 4000 रुपये किलो केस आहेत. मग त्या म्हणे अरे बापरे, मग ठीक आहे ना, मी येताना ते केस घेऊन येते. मग येताना त्या ते केस घेऊन आले आणि त्या गेल्यानंतर लगेचच 1-2 दिवसांनी ती बाई आली आणि नुकतंच बाळ झोपवलं होतं. तरी मग मी बाजूच्या मुलाला म्हटलं कसं तरी मॅनेज करून त्याला म्हटलं अरे बाबा इथे थांब, म्हटलं 5 मिनटं, मी लगेच आले. तर खाली जाऊन मी जाता जाता माझ्या हातात मोबाईल होता, कारण मी त्याला म्हटलं की जर ती रडत असेल ना मला पटकन फोन कर, मी लगेच निघून येते. तर फोन असल्यामुळे म्हटलं चला आपण शूट करूया, काय करतोय ते दाखवूया. मी एवढं रँडमली ते शूट केलं आणि माझ्या म्हणजे असं डोक्यातही नव्हतं की तो व्हिडिओ टाकणं हेही माझ्या डोक्यात नव्हतं. मी फक्त शूट करून ठेवलेलं होतं आणि खाली गेले ते सगळं मी शूट केलं थोडंफार थोडंफार आणि 2-3 दिवसांनी तो व्हिडिओ टाकला. बापरे, एवढा छान रीच त्या व्हिडिओला आला आणि एवढं छान वाटत होतं ना, कारण मस्त आणि कमेंट्स पण खूप येत होत्या. बऱ्याचशा बायकांनी मला असं सांगितलं की ताई केस लक्ष्मी असतात, त्या विकायला नको पाहिजे. मी प्रत्येकीला रिप्लाय केला, बरोबर आहे, केस विकायला नाही पाहिजे असं तसं सगळं खरं आहे, पण आपण जे केस आपले जे वेस्ट जातात त्याचं तेही वेस्टच जातील ना, तसे ते डस्टबिनमध्ये जातील किंवा सिंकमध्ये जातील, टॉयलेट सिंकमध्ये किंवा इकडे तिकडे कुठेही ते अडकून राहतील. त्याच्यापेक्षा ते व्यवस्थित त्याची जर विल्हेवाट लावली आणि त्यातून कोणाला तरी पैसे मिळत असतील तर मला असं वाटलं की काय हरकत आहे बाबा, आपणही 2 पैसे कमवू आणि ती पुढची व्यक्तीही 4 पैसे कमवते. आणि मला बऱ्याचशा बायकांनी सांगितलं, खूप लोकांच्या कमेंट आल्या की तुम्ही फसल्या, तुम्हाला फार कमी पैसे दिले त्यांनी.
तर तेही मला कळलं, कारण आधी तर ती 700च रुपये म्हणत होती. आधी मी गेल्यावर म्हणत होती की 2000 रुपयाला अर्धा किलो जर असेल तर मी तुम्हाला 2000 देईल. आणि गेल्यावर ती म्हणत होती की याच्यात बरेचसे केस पांढरे आहेत, तर आणि हे अर्धा किलोला पण कमी आहे, 350 ग्रॅम ते भरले होते, तर म्हणे मी याचे तुम्हाला 700च देईल. मला खूप काही बार्गेनिंग तिच्याशी करावीशी वाटली नाही, पण म्हटलं ॲटलिस्ट 1000 तरी मिळायला पाहिजे. म्हणून मी त्याला म्हटलं की 700 नाही, जर तुम्हाला 1000 देशील तर मी ते विकते. तिला फार परवडत होतं ते. तर तिने तिच्या नवऱ्याला फोन लावला आणि त्यांच्या भाषेत काहीतरी बोलली. तिच्या नवऱ्याने विदिन अ मिनिट मला 1000 रुपये पाठवले माझ्या अकाउंटला. आणि जे 700 रुपयाची म्हटली होती ना, तेच माझ्या तोंडात होतं आणि व्हिडिओमध्ये पण मी ते 700 रुपये सांगितले. खरं तर तिने मला 1000 रुपये दिले होते, तरीसुद्धा खूप लोक मला बोलले की ताई तुम्ही फसल्या फसल्या, ते मलाही कळलं. पण मी म्हटलं जाऊ दे बाबा, आपण मॉलला गेलो, इकडे तिकडे गेलो किंवा काही किती आपण काही विचार न करता वस्तू घेतो किंवा तिकडे भावही होत नाहीत. तर म्हटलं यांच्याजवळ काय भाव करायचे, मला कळलं होतं ते. पण मग मी त्याच्याशी काही बार्गेनिंग केली नाही आणि सरळ मला घाई पण खूप होती ना, आणि मी पैसे घेऊन सरळ वरती आले. आणि तो व्हिडिओ खरंच खूप चालला आणि त्याने माझे सबस्क्रायबर पण खूप फास्ट वाढले. खूप छान वाटतं असं व्हायरल झाल्यावर. आपण काहीतरी मेहनत करत असतो आणि मध्ये मध्ये तर मला असा विचार आला होता, म्हणजे मी खूप काही ग्रो झाली असं नाही, पण माझी कन्सिस्टन्सीच मला इथपर्यंत घेऊन आली आहे किंवा मला ते मोटिवेशन मिळतं की अशा कमेंट्स आल्या, छान लाईक्स आले किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल गेला. परत माझा एक अजून बाळाचा व्हिडिओ व्हायरल गेला, तर मला व्ह्यूज आधीपासून छान होते, जरी मला सबस्क्रायबर नव्हते तरी व्ह्यूज छान आहेत. तर या गोष्टीचं मला मोटिवेशन असतं की बाबा चला आपण एवढ्या लोकांपर्यंत रीच होतो आहे किंवा आपलं कंटेंटमध्ये काहीतरी आहे थोडंफार तरी, कुठेतरी चांगुलपणा असेल किंवा दम आहे कंटेंटमध्ये असं वाटतं मला. तर माझे व्हिडिओ मला खरं तर खूप सर्दी झाली, मला बोलता येत नव्हतं. आता मी खाली तयारी करून गेले तर मी म्हणून हा व्हिडिओ, आणि बाळही मी बाजूच्या ताईंकडे खेळत आहे, तर म्हटलं व्हिडिओ शूट करूयात, कारण असे लाँग व्हिडिओ शूट करायला मला वेळच मिळत नाही. मी सेटअप केलं तर ती लगेच येऊन माझे कॅमेरा बंद करते किंवा काही, किंवा मध्येच ती काहीतरी करत असते, म्हणून मग मी लाँग व्हिडिओ शूटच करत नाही. आणि केला जरी ना, माझ्याकडे थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर अपलोड व्हायला पण वेळ लागतो. तर म्हटलं आज पटापट एक दोन व्हिडिओ बनवून टाकूयात, माझे जे आहे मला सांगायचं होतं ते बोलूयात, म्हणजे निवांत बोलल्या जाईल. आणि असंच मला खूप खूप प्रेम देत राहा. आणि माझे सबस्क्रायबर गेन होत आहेत स्लोली स्लोली स्टेडीली, तर छान वाटतं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ लाँग होईल अजून, तर मी इथेच संपवते. आणि तुमचं खूप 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 प्रेम असू द्या आणि खूप आशीर्वाद असू द्या. आपण असेच छान छान व्हिडिओमध्ये भेटत जाऊ, नवीन नवीन विषय घेत जाऊ. आणि तुम्हाला अजून काही शंका असतील, काही विचारायचं असेल, काही असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून विचारू शकता आणि मी नक्कीच त्या गोष्टीचा ॲन्सर करेल. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खूप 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 प्रेम सगळ्यांना. Thank you so much.